आणि mauja या संघाचा प्लेअर कसा या संघावर चाल करून गेला. पाहूया दोन्ही टीमा खरंच पाहण्यासारख्या आहेत. पाहू कोणाची अर्जित कोणाची होते ते अजून काय माहित नाही, पण एक सामना खरंच टफ होणार आहे, पाहण्यासारखा सामना आहे. आणि असफल आपल्या ग्राउंड मध्ये परत. आणि
माहीत
chinchala या संघाचा प्लेअर mauja या संघावर चाल करून गेला आहे. आपल्या संघासाठी खूप प्रयत्न करत आहे. पाहूया इकडे तिकडे धावतोय, लांब पाय करून हात करून पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात.
जाऊ दे.
आणि mauja या संघाचा प्लेअर सुद्धा त्यांना पकडण्याच्या बेतात, पण अजून काही नाही आणि असफल आणि आपल्या ग्राउंड मध्ये परत. हा mauja या संघाचा प्लेअर chinchala या संघावर चाल करून गेलाय. पाहूया आपल्या संघासाठी नक्कीच गुण मिळतो का. उत्कृष्ट खेळाडू, उंच धिपाड, लांब हात करून पाय करून आपल्या संघासाठी पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात, पण अजून काही नाही. आणि chinchala संघाचा संघ सुद्धा त्यांना पकडण्याच्या बेतामध्ये, पण लांब पाय करून पण आहे
बाहेर बाहेर नाही.
त्यांनी चांगला गुण मिळाला, दोन गुण मिळालेले आहेत. चला chinchala या संघाचा प्लेअर mauja या संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. खूप उत्कृष्ट खेळाडू आणि आपल्या संघासाठी खरंच त्याने आपल्या एक गुण मिळवला आहे. chinchala संघाला एक गुण मिळालेला आहे. हा mauja या संघाचा प्लेअर अतिउत्कृष्ट चांगला व chinchala संघाचे प्लेअर सुद्धा त्यांना पकडण्याच्या बेतामध्ये. दोन्ही सामने पाहण्यासारखी रंगतदार, प्रेक्षकाचे डोळ्याचे पारणे फेडणारा असा सामना हा. आणि खरंच त्याने आपल्या संघासाठी पुन्हा एक गुण मिळवलेला आहे आणि mauja संघाला एक गुण भेटलेला आहे. chinchala या संघाचा प्लेअर mauja या संघावर चाल करून गेलेला आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो का, पाहूया. आणि chinchala संघ सुद्धा त्यांना पकडण्याच्या बेतामध्ये इकडे तिकडे धावतोय बा, खूप उत्कृष्ट खेळतात. पाहूया आपल्या संघासाठी नक्कीच गुण मिळतो का. वा, खूप लांब पाय करून पॉइंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये, पण अजून का नाही.
आणि एक पॉइंट mauja या संघाला भेटलेला आहे. चिंचाळा या संघाचा प्लेअर mauja या संघावर चाल करून गेलाय. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. खरंच उत्कृष्ट खेळाडू असा खूप धावतोय, खूप पळतोय, पण एक अजून काही नाही असफल आणि आपल्या ग्राउंड मध्ये परत बोनस हा चिंचा mauja या संघाचा प्लेअर चिंचाळा या संघावर चाल करून गेलाय. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. इकडे तिकडे धावण्याचा प्रयत्न, खूप असा चपळ प्लेअर आणि त्यांनी आपल्या संघासाठी गुण आणलेला आहे. मोदी संघाला पुन्हा एक गुण मिळालेला आहे. चिंचाळा या संघाचा प्लेअर mauja या संघावर चाल करून गेलाय. पाहूया आपल्या संघासाठी गुण मिळवतो का. खूप लांब पायात हात करून इकडे तिकडे जाऊन आपल्या संघासाठी नक्कीच गुण मिळवण्याचा खूप प्रयत्न आहे त्याचा आणि अजून का नाही खूप धडपड करतोय आणि असफल आणि आपल्या ग्राउंड मध्ये परत पुन्हा mauja या संघाचा प्लेअर चिंचाळा या संघावर चाल करून गेलाय. पाहू वा अजून का सामना रंगतदार असा पटाना धूम वाटायला. पुन्हा त्याने आपल्या संघासाठी दोन गुण आणलेले आहेत आणि mauja संघाला दोन गुण मिळालेले आहेत. चिंचाळा संघाचा प्लेअर mauja संघावर चाल करून गेलेला आहे. पाहूया आपल्या संघासाठी नक्कीच गुण मिळवतो का. खूप घुसून सेना पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात पण एक नाही असफल त्यांची पकड झाली आणि mauja या संघाला एक गुण आणि चिंचाळा संघाला सुद्धा एक गुण मिळालेला आहे.
इकडे बोनस, इकडे पॉइंट, दोन्हीकडे एक एक पॉईंट आहे बेटा.
हा mauja तीन, mauja तीन.
हे घुसत नाही आता. लांबूनच हात फिरवते आता, ज्याने फिरवसारखं.
वा, चांगल्या प्रकारे खेळत आहेत. खूप उत्कृष्ट खेळाडू दोन्ही संघ तुल्यबळ असे की पाहण्यासारखा सामना. इकडं तिकडे धावण्याचा प्रयत्न. वा, तीन नंबरची जर्सी खूप धावपळीने काढतोय आणि चांगल्या प्रकारे त्यांनी आपल्या संघासाठी गुण मिळवला. चिंचाळे संघाला पुन्हा एक गुण मिळालेला आहे. mauja या संघाचा अकरा नंबरची जर्सी, पाहूया आपल्या संघासाठी काय करते ते. वा, खूप धावपळीने भाऊ, खरंच सामना पाहण्यासारखा. हा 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 चांगला पकड पकड पकड. अरे पाडू नका पाडू नका पाडू नका. दमान दमाने खेळा दमाने खेळा. यानंतर chinchala पाच आणि mauja तेरा. वा, चांगला उत्कृष्ट असा सामना पाहण्यासारखा, डोळ्याचे पारणे फुटण्यासारखा. खरंच पाहावं तर मोल. दोन्ही संघ तुल्यबळ आपल्या संघासाठी खूप प्रयत्न करतात आणि chinchala संघ सुद्धा त्यांना पकडण्याच्या बेतामध्ये पण असफल आणि आपल्या ग्राउंडमध्ये परत. chinchala संघाचा प्लेअर सहा नंबरचा mauja संघावर चाल करून गेलाय. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते.
यायची हायट थोडं हे आहे.
खूप घुसून पॉइंट काढण्याचा प्रयत्न.
आणि एक बोनस मिळालेला chinchala. मोजे या संघाचा प्लेअर chinchala या संघावर चाल करून गेला आहे. तरी आपल्या आपल्या संघासाठी नक्कीच गुण मिळते का?
ते इकडून घुसा ना आता, पलीकडून घुसायचं, कारण ते पलीकडून हाणायला ना ते फेकून.
खूप धावत पळत, वा, इकडे तिकडे धावण्याचा प्रयत्न नक्कीच आपल्या संघासाठी, पण असफल आणि आपल्या ग्राउंड मध्ये परत. chinchala या संघाचा प्लेअर mauja या संघावर चाल करून गेला आणि खरंच पाहण्यासारखा सामना.
हाफ टाइम करा आता. मध्यंतर करा.
हाफ टाइम, हाफ टाइम करा.
वा वा वा, चांगल्या आपल्या संघात. आणि chinchala या संघाचा प्लेअर mauja या संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. सहा नंबरची जर्सी नक्कीच आपल्या संघासाठी खूप घुसून पॉइंट काढण्याचा प्रयत्न, इकडे तिकडे धावण्याचा प्रयत्न. वा, पण हे अजून काही नाही. वा, खूप धावतोय, खूप पळतोय आणि mauja हा संघ सुद्धा पकडण्याचा प्रयत्न पण असफल आणि आपल्या ग्राउंड मध्ये परत. mauja या संघाचा सात नंबरचा प्लेअर chinchala या संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी नक्कीच गुण मिळवतो का? खूप गतीने लांब पाय करून बोनस निघल का याचा प्रयत्न खूप जिद्दीने खेळतोय आणि chinchala संघ सुद्धा chinchala सुद्धा पकडण्याच्या बेतामध्ये पण नाही, असफल आणि आपल्या ग्राउंड मध्ये परत. तर chinchala संघाचा एक नंबरचा प्लेअर mauja या संघावर चाल करून गेलाय. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. नक्कीच आपल्या संघासाठी गुण मिळवतो का? खूप इकडून तिकडे धावण्याचा प्रयत्न. वा, आणि mauja संघ सुद्धा पकडण्याच्या बेतात पण असफल आणि आपल्या ग्राउंड मध्ये परत. mauja या संघाचा अकरा नंबरचा प्लेअर, सात नंबरचा प्लेअर chinchala या संघावर चाल करून गेलेला आहे. पाहूया आपल्या संघासाठी नक्कीच गुण मिळवतो का? खरंच प्रेक्षकाचं म्हणावं तेवढं कौतुक करावं लागल. डोळ्यामध्ये तेल घातल्यावानी सारखं पाहणं रात्रभर.
आणि असफल आणि आपल्या ग्राउंड मध्ये परत. चिंचाळा या संघाचा प्लेअर mauja या संघावर चाल करून गेला. पाहूया नऊ नऊ वा इकडे तिकडे धावतोय आणि खूप चांगल्या प्रकारे आणि राईट
तीन तीन आहे, तीन आहे, आहे तीन आहे, तीन आहे तो बी.
प्लेअर चिंचाळा या संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. नक्कीच गोल मिळवण्याच्या प्रयत्नात पण एक पाहूया खूप चिंचाळा संघ सुद्धा त्यांना पकडण्याच्या बेतामध्ये, पण काय इकडून तिकडून धावण्याचा प्रयत्न. वा इकडे असफल आणि आपल्या ग्राउंड चिंचाळा या संघाचा प्लेअर mauja या संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. इकडे तिकडे लात मारून पॉइंट घेण्याच्या बेतामध्ये आणि राईट आपल्या संघासाठी त्यांनी पुन्हा एक गुण घेतलेला आहे आणि चिंचाळा या संघाला पुन्हा एक गुण मिळालेला आहे. आणि mauja या संघाचा एकच प्लेअर चांगला सात प्लेअरला घुमवायला इकडे तिकडे पळायला वा आणि चांगली पकड चिंचाळे संघाने केली आहे आणि त्याला पुन्हा
चौदा ना.
हो समान गुण चौदा चौदा आहेत आणि सामन्याला पुन्हा सुरुवात झालेली आहे. पाहूया आणि चिंचाळा या संघाचा प्लेअर mauja या संघावर चाल करून गेलेला आहे. खरंच चढ उतार होत चाललेला आहे. पाहूया कोणता संघ जिंकतोय कुणालाच माहित नाही. खरंच सामना पाहा पाहण्यासारखा, दोन्ही संघ तुल्यबळ असे. खरंच खेळ शांतामध्ये.
याला धरलं ना लोनच लागलं त्याच्यावर.
वा चिंचाळाचा संघ सुद्धा त्यांना पकडण्याच्या बेतामध्ये. पाहूया नक्कीच आपल्या संघामध्ये तुल्यबळ असा संघ इकडे तिकडे धावण्याचा प्रयत्न, पण एक पाहूया आपल्या संघासाठी काही गुण मिळवतो का. आणि एक बोनस हा mauja चिंचाळा या संघाचा नऊ नऊ नंबरचा प्लेअर mauja या संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. लांब पाय करून घुसून पॉइंट काढण्याचा प्रयत्न आणि mauja सुद्धा संघ त्यांना पकडण्याच्या बेतापणे नाही असफल आणि आपल्या ग्राउंड मध्ये परत. वा mauja या संघाचा प्लेअर chinchala या संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. पण एका अजून काही नाही, इकडे तिकडे धावण्याचा प्रयत्न. वा, चांगल्या प्रकारे त्यांनी आपला संघाला एक गुण मिळवून दिलेला आहे.
शेवटचे पाच मिनिट.
शेवटच्या पाच मिनिट.
शेवटचे पाच मिनिट, या संघाचे शेवटचे पाच मिनिट. वा, सामना पाहा तर खरंच चांगला सामना आहे, पाहण्यासारखा सामना. निर्णय दिल्याशिवाय तुम्ही बोलू नका, आपसा आपसात इमानदारी कायम ठेवा. काही नाही, पॉईंट पिंट काही नाही दिलं त्यांनी. नाही नाही नाही, अक्षील पॉईंट घेऊ नका. प्लेअरला विनंती आहे, अक्षील पॉईंट घेऊ नका, आपला खेळ दाखवा. वा, चांगल्या प्रकारे खेळतोय, इकडे तिकडे धावण्याचा प्रयत्न, पण वा, आणि
हे याच्यावरच आहे. हे एकदा बसले
त्याच्यावर हे बसलं की संपला विषय.
chinchala संघ सुद्धा त्यांना पकडण्याच्या बेतामध्ये. पाहूया आपल्या संघासाठी नक्कीच काय गुण मिळवतो का, पण नाही, असफल आले आपल्या ग्राउंड मध्ये परत. हा सात नंबरचा खेळाडू चिंचाळ्याचा mauja संघावर चाल करून गेलाय आणि असफल आपल्या ग्राउंड मध्ये परत. हा एक नंबरचा प्लेअर mauja या संघाचा chinchala संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी नक्कीच आता काहीतरी करेल.
सांगा सांगा, शेवटचे चार मिनिट. प्रत्येकाला सांगत राहता.
आणि chinchala संघ सुद्धा त्यांच्या पकडण्याच्या बेतामध्ये खूप असे उत्कृष्ट
आता तीन मिनिटात सांगा.
तीन मिनिटात
संघ,
परत परत.
सांगा तो प्रत्येक.
हम्म.
पाहण्यासारखा संघ आहे. वा, इकडे तिकडे धावतोय, आपल्या संघासाठी काही घेतो का? नाही, असफल आणि आपल्या ग्राउंड मध्ये परत.
शेवटचे तीन मिनिट.
चला शेवटचे
थांबतो आता.
तीन मिनिट तीन मिनिट.
तीन मिनिट. हा बोनस,
बरोबर झाली ना आता.
chinchala संघाला बोनस भेटलेला आहे. mauja या संघाचा प्लेअर chinchala या संघावर चाल करून गेलेला. पाहूया आपल्या संघासाठी नक्कीच काहीतरी गुण मिळवतो का. वा, पार्ट फक्त काय काय ना घुसायला लागलं दोन्हीकडे बी. कोणता संघ विजय होईल कोणालाच माहित नाही. खरंच पाहण्यासारखा सामना. वा, इकडे तिकडे धावण्याचा प्रयत्न, खूप जिद्दीचा खेळ.
यानंतर होणारा सामना पळसा वर्सेस पारडी. या दोन्ही संघ नायकाला विनंती, आपण कृपया लवकरात लवकर या. हा सामना संपला व चांगल्या प्रकारे पॉईंट घेतला. चिंचाळा संघाला पुन्हा एक गुण मिळालेला आहे. हा आता दोन्ही बी इक्वल. हा सामना
शेवटचे दोन मिनिट.
शेवटचे दोन मिनिट, शेवटचे दोन मिनिट. दोन्ही संघाचे गुण समान आहेत. हा बोनस घेतलेला आहे. वा चांगला अटीतटीचा सामना, खरंच शांत चित्ताने सामना पाहण्यासारखा.
पॉईंट आहे, पॉईंट आहे. बोनस बोनस
बोनस प्लस एक, दोन पॉइंट चिंचाळा संघाला. चला खरंच पाहण्यासारखा सामना, खूप अटीतटीचा सामना, डोळ्याचे पारणे फिटण्यासारखा सामना. वा इकडे तिकडे धावण्याचा प्रयत्न चिंचाळा संघ सुद्धा पकडण्याचा प्रयत्न. वा इकडे तिकडे धावतो, पाहूया आपल्या संघासाठी नक्कीच काही करतो का. आणि चांगल्या प्रकारे
शेवटचा एक मिनिट.
गुण समान गुण आणि शेवटचा एक मिनिट. वा पाहण्यासारखा सामना, खरं डोळ्याचे पारणे फिटण्यासारखा सामना. असं कुणालाच वाटणार नाही कोणता संघ हरल म्हणून, कुणाला समजणार सुद्धा नाही. खरंच बोलणं करावं सामन्याचं असा.
नाही काय काय सांगू नको.
आता शेव खरंच पाहण्यासारखा सामना आहे. मोदी संघाचा प्लेअर चिंचाळा या संघावर चाल करून गेला. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. नक्कीच आपल्या संघासाठी गुण मिळवतो का का नाही मिळवत.
टाइम झाला तरी एक एक थांबा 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 थांबा, टाइम लास्ट जर.
बोनस चिंचाळा अठरा, एका गुणाचं.